आपल्या गाडीचा प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळे आपण गॅरेजला आलेलो आहोत मित्रांनो. तर बघू शकता आपण की गाडीचा असा फॉल्ट झाला की स्टेअरिंगमध्ये प्रॉब्लेम होता. स्टेअरिंग फिरताना गाडीचा आवाज येत होता खरखर आणि त्याच्यामुळं मित्रांनो आपल्याला गाडीचं काम करणं हे गरजेचं आहे. बघू शकता, चला तुम्हाला हे परिसर दाखवतो, इथलं गॅरेज वगैरे मस्तपैकी. तर चला व्हिडिओ. मित्रांनो, इथं ट्रक आलेला बघा इकडं मस्त. इकडं बघा गॅरेज आहे. इकडं बघा सगळे डंपर वगैरे लागलेले आहेत मस्त. इथे गॅरेज आहे बघा इथं. बघा इकडं इकडे बिल्डिंग वगैरे मारायचं थोडं जरा आपला मागं हौदा वगैरे फाटलेला आहे. <clears throat> त्या टायमावर काम करून घेणं गरजेचं असतं मित्रांनो. बघू शकता, हे बघा इकडं गॅरेज मस्त पटांगण आहे. हे वाघोली साईडला इकडं मस्त. तर असा प्रॉब्लेम झाला आपल्या स्टेअरिंगचा की स्टेअरिंगमधून ऑइल पडत आहे, बघू शकता. इथं बघा, हे स्टेअरिंगचं बॉक्सचा प्रॉब्लेम झाला बघा, ऑइल निघते ना, हे ऑइलचा प्रॉब्लेम आहे स्टेअरिंग. त्यामुळे काय होतं की स्टेअरिंग बॅलेन्सिंगमध्ये राहत नाही, त्याच्यामुळे फॉल्ट होतो. बाकी दुसरा काही नाही मित्रांनो. हे बघा इकडून तर इकडे गॅरेज आहे. मी व्हिडिओमध्ये बघितलंच असेल मित्रांनो की गॅरेजमध्ये आपली गाडी वगैरे उभा आहे आणि थोडा फॉल्ट आहे गाडीचा. तर हे काम होईल अर्धा एक तासात, तर मग भरायला आपल्याला नगरला पुढे जायचं आहे. तर चला भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.